मुंबई ते विजयदुर्ग या सागरी रोरो सेवेच्या प्राथमिक चाचणीसाठी विजयदुर्ग बंदरात दाखल झालेल्या एम टू एम प्रिन्सेस या बोटीची बुधवारी सकाळी यशस्वी चाचणी करण्यात आली. पाहूया. मुंबई ते विजयदुर्ग या सागरी रोरो सेवेच्या प्राथमिक चाचणीसाठी विजयदुर्ग बंदरात दाखल झालेल्या एम टू एम फेरीज कंपनीच्या एम टू एम प्रिन्सेस या प्रवासी बोटीची बुधवारी सकाळी यशस्वी चाचणी करण्यात आली. या सागरी रोरो सेवेसाठी विजयदुर्ग बंदरात नव्यानं बांधण्यात आलेल्या जेटीवरून या प्रवासी बोटीमध्ये चारचाकी वाहनं चढवून प्रात्यक्षिकही घेण्यात आलं. राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या विशेष पुढाकारातून हा जलवाहतूक प्रकल्प येत्या एक दोन दिवसात पूर्णतः ॲक्टिव्ह मोडवर येणार असून हा प्रकल्प सिंधुदुर्ग पर्यटनाच्या दृष्टीनं मास्टर स्ट्रोक ठरणार आहे. तब्बल अडतीस वर्षांनी रोरो बोट सेवा सुरू होणार आहे. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास विजयदुर्ग बंदरात दाखल झालेली एम टू एम प्रिन्सेस ही प्रवासी बोट बुधवारी सकाळी साडेआठ वाजता जेटीवर आणण्यात आली. यावेळी या बोटीचे कॅप्टन मृत्युंजय सिंग यांचं स्वागत व सत्कार जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष आरिफ बगदादी व जिल्हा परिषद माजी सभापती संजय बोंबडी यांनी केला. यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यकर्तृत्वाचा जयघोष भाजपा कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. कॅप्टन सिंग यांनी उपस्थितांना या बोटीच्या अंतर्गत व्यवस्थेची, बोटीमधील उपलब्ध सोयी सुविधांची माहिती दिली. पाऊण तासाच्या कालावधीत प्रात्यक्षिकासह या बोटीची प्राथमिक चाचणी यशस्वी झाल्यानंतर ही बोट सकाळी नऊ पंधरा वाजता मुंबईच्या दिशेनं रवाना झाली. राजीव पडवळ, देवगड.